आरंभ एका नव्या पर्वाचा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवराज्य समूह पुणेतर्फे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले त्यामध्ये नेत्र तपासणी लहान मुलांचे आधार कार्ड विविध रक्त तपासणी ई सी जी आर टी ओ संबंधी इतर कामे यांचे आयोजन करण्यात आले याशिवाय सलाबातप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला भूपेंद्र मोरे मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय कृष्णाई नगर नरे येथे हा कार्यक्रम संपन्न झाला गेल्या अनेक वर्षापासून या भागातील जनतेसाठी झटणारे नेतृत्व म्हणून श्री भूपेंद्र मोरे यांची ओळख आहे साहजिकच त्यांना या भागातून मोठा प्रतिसाद असल्याचे या शिबिराच्या निमित्त दिसून आले शिवराज्य समूहाच्या वतीने आजपर्यंत हजारो रक्त पेशा पेशव्यांचे संकलन करण्यात आले आहे व गरजूंना रक्तपुरवठाही करण्यात आला आहे या शिबिराच्या निमित्त बोलताना श्री भूपेंद्र मोरे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या या भागातील नागरिकांसाठी आवश्यक मूलभूत सुविधा यासाठी विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले त्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नरे परिसरातील नागरिकांसाठी या पुढील काळातही प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते श्री भूपेंद्र मोरे मिलिंद मराठे राजाभाऊ जाधव विठ्ठल सूर्यवंशी जाधव हरीश वैद्य लतीप शेख सूरज दांगडे सुनील पढेर प्राशिक दारुंडे सोनाली नायर आनंद थेऊरकर राहुल कोंडे भूषण भाऊ मोरे निखिल संकेत सातुर्डे तुषार बन सुशील भागवत मनोज बागमारे महेश घाडगे यांच्यासह विविध मान्यवर पत्रकार व नागरिक उपस्थित होते या रक्तदान शिबिरामध्ये तीनशे त्र्याऐंशी पिशव्या संकलित करण्यात आल्या याशिवाय त्रेसष्ट आधार कार्ड तीनशे पंच्याहत्तर चष्मे वाटप आणि दोनशे पंच्याऐंशी जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली या शिबिराच्या माध्यमातून ना अनेक नागरिकांना फायदा झाला त्याबद्दल त्यांनी आयोजक श्री भूपेंद्र मोरे यांचे आभार मानले अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला सामाजिक कार्यासाठी झटणाऱ्या श्री भूपेंद्र मोरे यांच्या कामासाठी नरेकरांनी मोरे पॅटर्न हे स्लोगन निश्चित केले आहे आणि सध्या जोरात व्हायरल ही होत आहे कोणत्याही विषयासंबंधी संबंधित अधिकारी व विभागाकडे तातडीने उपाय करून जनतेला न्याय मिळवून देण्यासंबंधी या कामाचा उल्लेख मोरे पॅटर्न पॅटर्न म्हणून केला जात आहे आगामी हा चांगलाच गाजणार असल्याचे उपस्थित नागरिकांनी सांगितले हा उपक्रम आपण गेली दहा वर्षापासून राबवतोय आदरणीय अजितदादा असतील पूर्वी राष्ट्रवादी पक्ष एक असताना आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील किंवा आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब असतील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम नक्कीच राबवत असतो यावर्षी मात्र या उपक्रमाचं वेगळेपण आहे कारण लोकांचा प्रचंड प्रतिसाद आजच्या या उपक्रमाला मिळाला आहे आज आपण या अनुषंगाने नेत्र तपासणी असेल रक्तदान शिबिर असतील बरेच लोकांची आर टी ओची कामं असतात की वेळेअभावी त्यांना करता येत नाही कारण नोकरी व्यवसायामध्ये गुंतलेले असतात तर त्याच्यासाठी म्हणून एक सेपरेट कॅम्प आज सुट्टीच्या दिवशी आपण लावलेला आहे आणि याबरोबर आधार अपडेट असेल वोटिंग कार्ड असेल अशा अनेक उपक्रम आज आपण राबवतो आहे आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आनंद वाटतो की आपण आज जे आजपर्यंत काम करतो आहे गेली दहा वर्षापासून मी सातत्याने या सगळ्या गोष्टी मांडतो आहे लोकांपुढे करतो आहे सामाजिक उपक्रम सांस्कृतिक असतील क्रीडा कला ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये एक साधक बाधक थोडंसं सा बॅलन्स ठेवून मी काम करतो आहे आणि लोकं त्याच्याबद्दल मला प्रोत्साहन देत आहेत अशा पद्धतीने आज येऊन मला आशीर्वाद देत आहेत याचा खरंच मनस्वी खूप आनंद होतो आहे जनता दरबारही आज आहे परंतु आता या सगळ्या धामधूमीमध्ये बऱ्याच लोकांना मला परत पाठवावं हो लागलं आहे की ठीक आहे त्यांचे अर्ज काय असतील ते आज घेतलेत तर त्यानुसार लोकांनाही कल्पना आहे की फारसे काही कागदपत्र मला द्यायची आवश्यकता पडत नाही फोनवरती सुद्धा तक्रारी मला मिळतात आणि त्यानुसार ते, ते सोडवण्याचा प्रयत्न माझ्याकडनं नक्कीच राहतो अगदीच शंभर टक्के न्याय देणं शक्य नसलं तरी दहापैकी हो आठ तर नक्कीच पूर्णत्वाला जातात हे लोकांना शाश्वती आहे त्यामुळे त्या दृष्टीने प्रयत्नच करतोय आता असं आहे की ब विविध बैठका आदरणीय रुपालीताई साकनकर यांच्या अध्यक्षतेखाली राहुल पोकळे प्रवक्ते असतील आमचे यांच्या अध्यक्षतेखाली आता क्षेत्रीय आ... कार्यालयामध्ये असतील किंवा महानगरपालिका असेल किंवा पी एम आर डी असेल किंवा पोलीस यंत्रणा विद्युत विभाग थीक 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 या ठिक ठिकठिकाणी या बैठकांचं आयोजन केलं जातं नागरिकांच्या जा ज्या समस्या आहेत त्या उत्स्फूर्तपणे तिथं मांडण्याची एक चांगलं प्लॅटफॉर्म संधी असते आणि त्यानुसार त्या, त्या कामांना मार्गी लागून घेणं किंवा त्या अधिकाऱ्यांकडे कर पाठपुरावा करून ती कामं पूर्णत्वाला नेण्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म आम्हाला मिळालेलं आहे त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने मला माझे मुद्दे मांडता येतात आणि त्या पद्धतीने कामंही होतात त्या अनुषंगाने आता अधिकाऱ्यांशी जवळी खूप चांगल्या पद्धतीची झालेली आहे थोडी काय म्हणू आपण आदरयुक्त भीती थोडी थोड्या प्रमाणामध्ये तयार झालेली आहे त्यामुळे एक मोरे पॅटर्न सर्व कार्यकर्त्यांनी राबवलेला आहे की एक फोन आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असं त्यांना टायटल दिलेलं आहे त्या अनुषंगाने बरीचशी कामं मार्गी लागतात तितकंच आगामी महानगरपालिकेमध्ये नक्कीच हा चेहरा आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना दिसणार आहे पक्षश्रेष्ठींचा जो आदेश असेल तो मान्यच असेल त्यादृष्टीने कामं करतोच आहे परंतु त्यांनी विश्वास जर माझ्यावर टाकला तर येत्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप ताकदीने आणि खूप चांगल्या पद्धतीने एक नागरिकांचा आवाज म्हणून महानगरपालिकेमध्ये जाण्याची नक्कीच इच्छा आहे नेत्र तपासणी आणि आधार कार्ड आणि या बाकीच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून जो कार्यक्रम आज इथे केलाय त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळालाय आणि त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला असा सगळ्यांकडनं प्रतिसाद खूप चांगला मिळत असतो तो सामाजिक कार्य पण खूप चांगल्या प्रकारे इथे चालू आहे त्याच्या नऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारे काही अडचणी असल्या की लोक स्वतःहून त्याच्याकडे येऊन हक्काने त्याला काम हे करतात आणि तो पण त्यांना मार्गदर्शन करतो मदत करतो त्यांच्या अडचणी सोडवतो तर दोन्ही यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा आणि भूपेंद्रच्या पुढच्या राजकीय वाटचाली करत त्याला पण खूप हे शिबीर आत्ता मी पाहतोय त्याप्रमाणे बहुसंख्य लोकांना खूपच उपयुक्त आहे असं येथील गर्दीवरून तरी दिसतंय भाऊंच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर नऱ्यामधील नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडवण्यामध्ये ते नेहमीच तत्पर असतात पाण्याच्या संदर्भामध्ये असो किंवा लाईट गेलेली असेल वीज गेलेली असेल किंवा रस्त्यावरील खड्डे असतील किंवा ज्या काही नागरी समस्या आहेत त्याबाबत ते, ते हिरेहिरीने प्रयत्न करतात आणि नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांना त्यांचं ते जीवन जास्तीत जास्त सुकर कसं होईल हे ते पाहतात आपल्या शरीरामध्ये ते रक्ताची परत पुनर्निर्माण होते आणि दुसऱ्या कोणत्या गरजू व्यक्तीला पण आपलं आपण एक समाधानकारक कार्य करतो गरजूला आपलं रक्त ऑन टाईम पोचतं कधी कधी त्यामुळे पण रक्तदान करणं गरजेचं आहे कधी पण किती वेळा रक्तदान करायचं दहा वेळा झालं दहा प्लस दहा दहापेक्षा जास्त रक्तदान केलंच पाहिजे बाकी नागरिकांना पण असं माझं आव्हान आहे भूपेंद्र मोरे साहेबांचे खूप खूप धन्यवाद त्यांनी सगळ्या गोष्टी एकाच छताखाली अरेंज करून दिल्या तर काय काय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो त्यात आधार मॅट आधारमध्ये बायोमेट्रिक म्हणजे फोटो बदलता येतो मोबाईल नंबर बदलायचा ते लेडीजच्या लग्नानंतरचं नाव बदलायचं असेल तर ते मतदान कार्ड त्याच्यानंतर डोळे तपासणी आहे त्याच्यानंतर रक्तदान आहे तर रक्तदान सोबत आर टी ओची सगळे कामं बँक अकाउंट ओपन केलं जाईल प्लस तुमचे डोळ्यांचे जे ऑपरेशन आहेत त्याच्या बाबतीत पण तुम्हाला इथं मार्गदर्शन मिळेल आधार कार्ड अपडेट करण्यासाठी माझ्या दोन्ही मुलींचे आधार कार्ड अपडेट झाले आहेत आत्ता एका मुलीचं झालं आहे एका मुलीचा नंबर लावलेला आहे भूपेंद्र मोरे साहेबांनी जे हे सामान्य माणसांसाठी केलेलं आहे ते खरखरच वाखा आहे त्यांचे खूप खूप आभार होतो काम मोरे यांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे तरी आम्हाला खूप खूप खुँ त्यांची मदत झालेली आहे तरी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो त्यामुळं मुलीचे मला बायोमेट्रिक अपडेट करायचे होते आधार कार्ड चे त्यामुळे त्या अपडेट करायला एकदम कमी वेळेत आणि व्यवस्थित झालेले आहे त्यामुळे मोरे साहेबांचे आम्हाला आभार आहे आज त्यांनी ब्लड ब्लड डोनेशन त्यानंतर आधार कार्ड अपडेशन या खूप साऱ्या सामाजिक गोष्टी आज त्यांनी अवलंबत आणलेल्या आहेत त्यामुळे त्यांचे भूपेंद्र भाऊ मोरे यांच्या मी आज आभार व्यक्त करतो तसेच त्यांनी रस्त्याचा प्रश्न पाणी प्रश्न कचऱ्याचं व्यवस्थापन प्लस जे ड्रेनेज ची सुविधा आहे त्याच्यासाठी त्यांनी बहु बहुने खूप वेळा आंदोलन करून त्यातून त्यांनी यशस्वी करून दाखवलेलं आहे त्यामुळे आम्ही नरे नरेच्या सदस्य म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा